पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणेच्या गँगमधील सदस्य असलेल्या रुपेश मारणेला काल पुणे पोलिसांनी मुळशी तालुक्यामधून अगदी फिल्मी स्टाईलने अटक केली. या सगळ्याच अटकेचा व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावर बातम्यांमधून व्हायरल झाला त्यानंतर हा रुपेश मारणे नेमका कोण आहे अशी चर्चा सुद्धा सुरू झालेली पाहायला मिळाली. त्याचबरोबर रुपेश मारणे हा या गँग बरोबर कधीपासून काम करतोय, त्याच्यावर या आधी नेमके कोणकोणत्या स्वरूपाचे गुन्हे आहेत, या सगळ्याविषयी सुद्धा खरं तर जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण रुपेश मारणे हा अतिशय कुख्यात आणि सराईत असा पुण्यातला गुंड आहे. त्यामुळे रुपेश मारणे नेमका कोण या सगळ्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. रुपेश मारणे हा गजा मारणे गँग बरोबर नेमका कधीपासून जोडला गेलाय या प्रश्नाचं उत्तर शोधायचं झालं तर अगदी 2 दशकांपूर्वीपासून तो या गँगमध्ये सामील असलेला पाहायला मिळतो. म्हणजे जेव्हा तो स्वतः अल्पवयीन होता, 16-17 वर्षांचा होता, तेव्हापासून तो या गँग बरोबर काम करत असल्याचं पाहायला मिळतं. मुळातच रुपेश मारणे आणि गजा मारणे हे दोघेही नातेवाईक आहेत. रुपेश मारणे हा गजा मारणेचा लांबचा पुतण्या वगैरे लागतो, म्हणजे भावकीतलं नातं आहे आणि राहायला सुद्धा अगदी कोथरूडमध्ये ज्या ठिकाणी गजा मारणे राहतो त्याच परिसरामध्ये अगदी जवळच रुपेश मारणेचं सुद्धा घर आहे. त्यामुळे अगदी लहानाचा मोठा हा रुपेश मारणे गजा मारणेच्या बरोबर झालाय. त्यामुळे जेव्हापासून गजा मारणेने पुण्यामध्ये दहशत माजवायला सुरुवात केली ती त्याने स्वतः डोळ्यांनी पाहिलेली होती अगदी लहानपणापासून आणि वयाच्या 16-17व्या वर्षीपासून तो या गँगमध्ये एक मुख्य सदस्य म्हणून काम करत असलेला पाहायला मिळतो. गजा मारणेने जेवढे आतापर्यंतचे गुन्हे केलेले आहेत या गुन्ह्यांमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या रुपेश मारणे हा कायम सहभागी असलेला पाहायला मिळालाय. त्यामुळेच एकतर भावकीतला असल्यामुळे, त्यात घराच्या जवळपास राहायला असल्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप आधीपासून त्याच्या सोबत असल्यामुळे कालांतराने गजा मारणेचा राईट हँड म्हणून हा रुपेश मारणे ओळखला जाऊ लागला. आता सुद्धा रुपेश मारणे हा दादा म्हणून ओळखला जातो. जसं गजा मारणेला महाराज म्हणून त्याच्या गँगचे सदस्य वगैरे ओळखतात तशा पद्धतीने याला दादा म्हणून ओळखलं जातं. आणि गजा मारणे जेव्हा जेव्हा तुरुंगात जातो किंवा गजा मारणेवरती एखादी कारवाई होते, गजा मारणे फरार असतो, असं जेव्हा केव्हा होतं तेव्हा गजा मारणेच्या टोळीची संपूर्ण सूत्र ही रुपेश मारणेच्या हातात असतात. गजा मारणे जेव्हा जेव्हा नसतो तेव्हा तेव्हा त्याच्या टोळीचा मुख्य सूत्रधार म्हणून हा काम पाहत असल्याचं पाहायला मिळतं. आणि त्याचबरोबर आतापर्यंत जर आपण पाहिलं तर त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, म्हणजे खून, खुनाचे प्रयत्न, अपहरण अशा पद्धतीचे अनेक गुन्हे त्याच्यावर आहेत, खंडणीचे गुन्हे सुद्धा आहेत. या सगळ्यामध्ये विशेष एक मोठा गुन्हा त्याच्यावरती नुकताच नोंद झालेला होता अगदी 2-3 वर्षांपूर्वी. त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा एका व्यावसायिकाचं अपहरण करण्यात आलेलं होतं, 4 कोटींची खंडणी मागितली गेली होती. या संपूर्ण प्रकरणामध्ये गजा मारणे असेल, रुपेश मारणे असेल आणि त्यांच्या इतर आणखी 15 साथीदारांविरोधात गुन्हा दाखल झालेला होता. तेव्हा सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई झाली होती आणि तेव्हा सुद्धा हाच रुपेश मारणे पळून गेलेला होता, फरार होता. अनेक दिवस फरार असल्याच्या नंतर तेव्हा सुद्धा तो मुळशीमधूनच सापडलेला होता. आणि आता सुद्धा या प्रकरणात सुद्धा म्हणजे कोथरूडचं जे प्रकरण आहे त्या कोथरूडच्या मारहाण प्रकरणामध्ये सुद्धा तो मुळशीमध्येच लपून राहिलेला होता आणि मुळशीमधूनच त्याला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामुळे रुपेश मारणे हा गजा मारणेचा एक मुख्य नंबरकारी म्हणून, त्याचा राईट हँड म्हणून ओळखला जातो. गजा मारणे जेव्हा जेव्हा नसतो तेव्हा तेव्हा त्याची गँग चालवणं, त्याचे आर्थिक व्यवहार सांभाळणं, त्याच्या गँगमधील सगळ्या इतर सदस्यांना, गुन्हेगारांना मॅनेज करणं, हे सगळं हा रुपेश दादा मारणे बघताना पाहायला मिळतो. आणि त्यामुळेच कुठेतरी त्याचं अटक होणं, त्याचं ताब्यात येणं हे अत्यंत गरजेचं होतं. ही संपूर्ण गँग कशा पद्धतीने काम करते किंवा जेव्हा आत्ता जर आपण पाहायला गेलं तर गजा मारणे हा स्वतः येरवडा कारागृहात आहे, पण तो जरी कारागृहात असला तरी त्याची बाहेरची जी गँग आहे या गँगला सांभाळण्याचं संपूर्ण काम हा रुपेश मारणे करत होता. त्यामुळे तो जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत पुणे पोलिसांना इतर गँगच्या मुसक्या आवळण्याचं थोडंसं आव्हान होतं, इतर सदस्यांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान होतं. आतापर्यंतचा त्याचा जर रेकॉर्ड पाहिला तर 2-3 गुन्ह्यांमध्ये तो अशाच पद्धतीने अनेक दिवसांसाठी फरार झालेला पाहायला मिळतो. त्याला लवकर शोधणं, त्याला ताब्यात घेणं, अटक करणं हे या आधी सुद्धा पोलिसांसाठी थोडंसं अवघड गेलंय आणि तशाच पद्धतीने आता सुद्धा घडलं. हे संपूर्ण प्रकरण जे आहे कोथरूड मारहाणीचं ते शिवजयंतीच्या दिवशी फेब्रुवारी महिन्यामध्ये घडलेलं होतं आणि त्याच्यानंतर 9 महिन्यांनी म्हणजे काल तो मुळशीमधल्या आंदगाव परिसरामध्ये आढळून आला. आणि खरं तर आपण पाहायला गेलं तर त्याला शोधण्यासाठी पुणे पोलीस हे 9 महिन्यांपासून प्रयत्न करत होते, त्याच्या मागावर होते. मात्र आतापर्यंतचा त्याचा गुन्हेगारीचा संपूर्ण इतिहास जर पाहिलं तर त्याला लपण्याचं खूप चांगलं नॉलेज आपण असं म्हणू शकतो, कारण तो अनेकदा अशाच पद्धतीने अनेक दिवसांसाठी लपून राहिला होता. मात्र प्रत्येक वेळेस तो उशिरा का होईना त्याला अटक झाली होती. तशाच पद्धतीने आता सुद्धा अटक झालेली पाहायला मिळते. त्यामुळे आता कुठे या गजा मारणे गँगच्या मुसक्या आवळणं पुणे पोलिसांना सोपं जाणार आहे, कारण मुळातच टोळीचा म्होरक्या असलेला गजा मारणे हा स्वतः सुद्धा आता येरवड्यामध्ये आहे आणि दुसरीकडे हा रुपेश मारणे जो गजा मारणेच्या तो जेव्हा नसतो तेव्हा हा रुपेश मारणे त्याची गँग सांभाळतो. त्यामुळे रुपेश सुद्धा आता पुणे पोलिसांच्या ताब्यात असल्यामुळे या गँगला सध्या तरी कुणी मास्टर माइंड किंवा सूत्रधार नाहीये. त्यामुळे या गँगमधील इतर सदस्यांना ताब्यात घेणं, त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि या गँगच्या मुसक्या आवळणं पुणे पोलिसांना सोपं जाणार आहे. त्यामुळे आता या सगळ्याच प्रकरणामध्ये पुणे पोलीस नेमकं कशा पद्धतीने कारवाई करतात हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.